श्री स्वामी समर्थ. आज आहे सद्गुरू संत श्री बाळूमामा यांचा जन्मोत्सव आणि या निमित्तानेच आज आपण जाणून घेणार आहोत संत बाळूमामा यांचा जीवन प्रवास. भक्तांच्या हृदयात देवासमान स्थान मिळवलेले संत बाळूमामा यांचा जीवन प्रवास. सन 1892 साली महाराष्ट्र कर्नाटक सीमेवर साध्या मेंढपाळ कुटुंबात बाळूमामांचा जन्म झाला. त्यांचे आईवडील शेतमजुरी करून कुटुंब चालवत होते. बालपणापासूनच बाळूमामा साधे, निरागस आणि निसर्गात रमणारे होते. गावोगावी फिरताना त्यांच्या डोळ्यात करुणा होती, वागण्यात शांतता होती आणि मनामध्ये भक्तिभाव होता. मेंढ्या चारणं हे त्यांचं दैनंदिन काम. पण या साध्या कामामध्ये देखील त्यांनी अध्यात्माचा मार्ग निवडला. ते म्हणत, साधं रहा, सत्य जगा आणि इतरांना मदत करा. लोकांनी पाहिलं की हा साधा मेंढपाळ कुठेही जाता येता लोकांच्या समस्या ऐकतो, त्यांना धीर देतो आणि संकट दूर करण्याचं सामर्थ्य देखील याच्यामध्ये आहे. भक्तांचा विश्वास की बाळूमामांच्या आशीर्वादाने रोग बरे होतात, संकट नाहीशी होतात. आजही भक्त सांगतात की आदमापूर समाधीजवळ त्यांच्या मेंढ्या फिरत असतात. लोक म्हणतात, बाळूमामा अजूनही आपल्या भक्तांच्या सोबत आहेत. म्हणूनच त्यांना भक्तांचा तारणहार देखील मानलं जातं. बाळूमामांची शिकवण अगदी साधी होती. ती अशी की सत्याचं पालन करा, साधेपणानं राहा, दुसऱ्यांना मदत करा. देव मंदिरातच नाही तर तुमच्या कृतीत आहे. बाळूमामांचं आयुष्य हेच एक सजीव प्रवचन होतं. त्यांनी सांगितलं की श्रीमंती ही वस्तूंमध्ये नसते, तर साधेपणामध्ये आणि समाधानामध्ये असते. इसवी सन 1966 साली संत बाळूमामांनी समाधी घेतली. आज त्यांची समाधी बेळगाव जिल्ह्यातील आदमापूर येथे आहे. येथे दरवर्षी भव्य यात्रा भरते. लाखो भाविक या यात्रेला हजेरी लावतात. भक्तिगीत, नामजप आणि श्रद्धेच्या वातावरणाने संपूर्ण परिसर भरून जातो. आजच्या धावपळीच्या युगात बाळूमामांचा संदेश आपल्यासाठी अधिक महत्त्वाचा आहे. ते शिकवतात, पैशासाठी धावू नका, दुसऱ्यांच्या सेवेसाठी जगा. साधं आयुष्य, समाधानाचं जीवन आणि भक्तिभाव हेच खरं धन आहे.
संत बाळूमामांच्या जीवन प्रवासामध्ये आपल्याला जे समजलं की साधेपणात खरी महानता आहे, त्यानुसारच त्यांच्या आशीर्वादाने सर्वांचे जीवन सुखी होवो हीच प्रार्थना. जय संत बाळूमामा. यासारखी अधिकाधिक माहिती, अधिकाधिक प्रेरणादायी माहिती ऐकण्यासाठी आजच आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.